नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 1, प्रश्न 1 ते 30, वेगळे पद शोधा. इयत्ता 5वी Navoday Pravesh Pariksha मानसिक क्षमता चाचणी यामधील 130 प्रश्न आपण बघूया. सुरुवात करूया या क्विजच्या व्हिडिओकडे. वेगळे पद शोधा. एखादी आकृती वेगळी ठरवण्यासाठी पुढीलपैकी कोणतीही शक्यता तपासून पाहावी. नंबर 1, आकृतीत जर रेखांकित किंवा छायांकित भाग असेल तर त्याचा आकार व स्थान लक्षात घ्यावे. नंबर 2, सर्व आकृत्यांचे दोन समान भाग करता येतात, एका आकृतीचे मात्र असे दोन समान भाग करता येत नाहीत. नंबर 3 आहे, एकात एक अशा दोन वा तीन आकृत्या असतील तर आधी बाहेरच्या आकृत्यांची तुलना करावी, मग आतील आकृत्यांची तुलना करावी. नंबर 4, आकृतीमधील दोन चिन्हे एकमेकांच्या आरशातील प्रतिमा किंवा पाण्यातील प्रतिबिंबे असू शकतात. चित्रांमध्ये वर्गीकरण करताना विद्यार्थ्यांचे अवांतर वाचन उपयोगी पडते. प्रश्न बघा पुढे आहेत. पुढील प्रत्येक प्रश्नात 4 आकृत्या दिलेल्या आहेत, ए, बी, सी आणि डी दाखवलेल्या आहेत. या 4 आकृत्यांपैकी 3 आकृत्या कोणत्या तरी बाबतीत समान आहेत आणि एक आकृती त्यांच्यापासून निराळी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण यावरील प्रश्न सोडवूया डायरेक्टली. त्या निराळ्या आकृतीची निवड करा आणि तिच्या वर्णाक्षराचे वर्तुळ तुम्हाला रंगवायचे आहे. तर सुरुवात करूया. तर प्रश्न पहिला यामधला आकृती हे आहेत बघा, ए बी सी डी पर्याय हे आहेत बघा. नीट काळजीपूर्वक आकृतीला बघायचं आहे आणि तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय यामधलं बरोबर असेल? तर पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर आहे. आपण याचं स्पष्टीकरण बघूया. बी व डी या पर्यायातील रचना 90 अंशात फिरवून पहा. वरचे चिन्ह रेषेच्या उजव्या बाजूस तर खालचे हे चिन्ह रेषेच्या डाव्या बाजूस दिसते, म्हणून पर्याय क्रमांक सी मध्ये अशी स्थिती नाही, म्हणून पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे. प्रश्न दुसरा बघूया आणि आकृत्या ह्या आहेत पहा. तुमचा टाइम सुरू करूया. नीट निरीक्षण करायचं आहे आकृत्यांचं आणि उत्तर सोडवायचं आहे. तुमचा टाइम सुरू करूया. प्रत्येक प्रश्नावरती स्पष्टीकरण दिलेले आहेत. तर सी हे पर्याय बरोबर आहे. आपण स्पष्टीकरण बघूया. आकृती सी वगळता इतर आकृत्यांमध्ये वर्तुळातील दोन्ही बाणाची टोके परिघाजवळ आहेत, म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. प्रश्न तिसरा बघूया. आकृत्या ह्या तुमच्या समोर आणि तुमचा टाइम सुरू करूया. कोणती यामधली वेगळी आकृती आहे? तुमचा टाइम सुरू करूया.
तर यामधलं बी हे पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरण बघूया. आकृती बी वगळता प्रत्येक आकृतीच्या केंद्रस्थानी असलेल्या रचनेमध्ये जेवढ्या बाजू आहेत तेवढीच वर्तुळे सभोवती आहेत, म्हणून आकृती बी बी हे पर्याय बरोबर आहे. प्रश्न चौथा बघूया. आकृत्या ह्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया. तर डी हे पर्याय बरोबर आहे. तर याचं स्पष्टीकरण बघूया. आकृती डी वगळता प्रत्येक आकृती चार रेषांपासून बनलेली आहे, म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न आणि आकृत्या ह्या आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि टाइम सुरू. यामधली कोणती अशी वेगळी आकृती आहे? तुम्हाला वेगळी आकृती शोधायची आहे. सी हे पर्याय बरोबर आहे. का आहे याचं स्पष्टीकरण पाहू. सर्व आकृत्या आकृती बी सारख्या स्थितीत आणून पहा. आकृती सी वगळता प्रत्येक आकृतीत बाहेरची तिरपी रेषा डावीकडे आपली उजवीकडे आहे, म्हणून उत्तर सी हे अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया आणि आकृत्या तुमच्या समोर आहेत. पर्याय हे आहेत बघा. टाइम सुरू करूया. यामधली कोणती आकृती वेगळी आहे? तुम्हाला वेगळी आकृती शोधायची आहे. तर पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे. याचं स्पष्टीकरण पाहूया. स्पष्टीकरण आहे, आकृती सी वगळता प्रत्येक आकृतीत आर, यू व एन ही अक्षरे आहेत, म्हणून उत्तर सी आहे. पुढचा प्रश्न, आकृत्या आहेत बघा आणि पर्याय तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. तर सी ही बरोबर पर्याय आहे. यामधली ही आकृती वेगळी आहे. स्पष्टीकरण बघूया. पर्याय सी मधील जहाज हे पाण्यावर चालते आणि इतर पर्यायातील वाहने रस्त्यावर चालतात आणि म्हणून सी हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न आठवा, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत तुमच्या समोर. तुमचा टाइम सुरू करूया. कोणती याच्यामधली वेगळी आकृती आहे तुम्हाला शोधायची आहे. बी हे पर्याय बरोबर आहे. बी हे वेगळी आकृती आहे. स्पष्टीकरण बघूया. आकृती बी वगळता प्रत्येक आकृतीत काटकोन त्रिकोण आहे. आकृती बी मध्ये लघुकोन त्रिकोण आहे आणि म्हणून आकृती बी हे वेगळी आकृती आहे. पर्याय बी बरोबर आहे. प्रश्न आठवा यामधला नववा, आकृती तुमच्या समोर आहे आणि पर्याय हे आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया. यामधली कोणती आकृती वेगळी आहे?
डी हे पर्याय बरोबर आहे. यामधली डी ही आकृती वेगळी आहे, कारण स्पष्टीकरण बघा. आकृती ए मधील ठिपक्याचे स्थान, या ठिपक्याचे स्थान लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे बी, सी व डी या आकृत्या फिरवा. प्रत्येक आकृतीत ठिपक्यांच्या संदर्भात इतर चिन्हाचे स्थान लक्षात घ्या आणि म्हणून डी हे उत्तर बरोबर आहे. पुढचा 10वा प्रश्न आणि आकृत्या तुमच्या समोर आहेत. पर्याय हे आहेत बघा तुमच्या समोर. तुमचा टाइम सुरू करूया. डी हे पर्याय बरोबर आहे. यामधली डी ही आकृती या तिन्ही आकृतीपेक्षा वेगळी आहे. स्पष्टीकरण काय बघा. आकृती डी वगळता प्रत्येक आकृतीत फक्त दोनच वर्तुळे एकमेकांना छेदतात. तिन्ही आकृत्यामध्ये एकमेकांना वर्तुळे छेदतात म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. यामध्ये तीनही आकृती एकमेकांना छेदत असतात म्हणून डी पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बघा. याच प्रकारचे सर्व नवोदय आणि शिष्यवृत्तीचे व्हिडिओ पाहण्यासाठी न्यू एज्युकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा अधिकाधिक व्हिडिओ पाहण्यासाठी. तर ए हे पर्याय अगदी बरोबर आहे. यामधला ए आकृती या तिन्ही आकृतीपेक्षा वेगळी कशी आहे याचं स्पष्टीकरण बघूया. पर्याय ए वगळता इतर आकृत्यांमध्ये वरच्या रचनेच्या उजवीकडील भाग, वरच्या रचनेच्या उजवीकडील भाग खालच्या रचनेच्या खोलगट भागात आहे, या खोलगट भागामध्ये आहे आणि म्हणून उत्तर ए हे पर्याय बरोबर आहे. प्रश्न 12वा, आकृती तुमच्या समोर आहे आणि पर्याय हे आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया. यामधली कोणती आकृती वेगळी असेल? तर डी हे पर्याय बरोबर आहे. ही आकृती या तिन्ही आकृतीपेक्षा वेगळी का आहे? स्पष्टीकरण पाहूया. आकृती डी वगळता प्रत्येक आकृतीत बाहेरची रचना आणि आतील रचना या दोन्ही समान आहेत म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. जरा आपण विचारपूर्वक या आकृत्यांकडे बघायचं आहे आणि नीट निरीक्षण करून उत्तर द्यायची आहेत. पुढचा प्रश्न बघूया 13वा. आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया. या चारही आकृतीमधील कोणती आकृती वेगळी आहे? बी हे पर्याय बरोबर आहे. ही आकृती या तिन्ही आकृतीपेक्षा वेगळी आहे. कशी वेगळी आहे याचं स्पष्टीकरण बघूया. सर्व आकृत्या फिरवून आकृती ए सारख्या स्थितीत आणा. अशा स्थितीमध्ये आकृती बी वगळता प्रत्येक आकृतीत कर्णरेषा आयताच्या वरच्या उजवीकडील कोपऱ्यापासून खालच्या डावीकडील कोपऱ्यापर्यंत जाते आणि म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न 14वा, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया. आकृतीचं नीट निरीक्षण करायचं आहे आणि या मानसिक क्षमतेवरती जवळपास 40 प्रश्न असतात.
उत्तर बी हे बरोबर आहे. स्पष्टीकरण बघूया. पर्याय बी वगळता इतर पर्यायातील प्रत्येक रचना किमान एका रचनेला छेदते आणि म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न 15वा आणि आकृत्या तुमच्या समोर आहेत. पर्याय हे आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया. यामधली कोणती आकृती वेगळी आहे? तर ए हे पर्याय बरोबर आहे. यामधला स्पष्टीकरण बघूया. आकृती ए वगळता प्रत्येक आकृतीत बाहेरची रचना केंद्रस्थानी असलेली छायांकित रचना सारख्या आहेत आणि म्हणून उत्तर ए बरोबर आहे. पुढचा प्रश्न 16वा, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू. पर्याय ए, बी, सी, डी. बघा कोणती आकृती यामधली वेगळी आहे. नीट निरीक्षण काळजीपूर्वक करायचं आणि ओळखायचं आहे. पर्याय बी हे बरोबर आहे. यामधली ही आकृती या तिन्ही आकृतीपेक्षा वेगळी आहे. का वेगळी आहे तर स्पष्टीकरण बघूया. आकृती बी वगळता प्रत्येक आकृतीत अनुक्रमे म्हणजे हे जे चिन्ह आहेत या चिन्हांची मांडणी घटवीत आहे आणि म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न 17वा, आकृत्या तुमच्या समोर आणि पर्याय हे आहेत बघा आणि तुमचा टाइम सुरू करूया. MADH निरीक्षण करायचं आहे, आकृतीचं वेगळेपण शोधायचं आहे. तर सी हे बरोबर आहे पर्याय, म्हणजे ही आकृती बरोबर आहे का? स्पष्टीकरण बघा. पर्याय सी वगळता म्हणजे हा पर्याय वगळता ए, बी व डी या पर्यायातील आकृत्याचे उभ्या रेषेने दोन समान भाग करता येतात, म्हणजे या तिन्ही अक्षराचा समान भाग करता येतात आणि म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय ए, बी, सी आणि डी आहे. तुमचा टाइम सुरू करूया. कोणती आकृती यामधली वेगळी आहे? वेगळे पद तुम्हाला शोधायचं आहे. पर्याय डी हे बरोबर आहे. ही आकृती या तिन्ही आकृतीपेक्षा वेगळी कशी आहे याचं स्पष्टीकरण पाहूया. पर्याय ए, बी व सी मध्ये मध्यभागी असणाऱ्या मोठ्या रचनेच्या कोण बिंदूवर तशाच लहान रचना आहेत, परंतु लहान रचना मोठ्या रचनेला छेदत नाहीत. पर्याय मधील चार लहान वर्तुळ मोठ्या वर्तुळाला छेदतात म्हणून उत्तर डी बरोबर आहे. या पर्यायामध्ये या लहान वर्तुळा मोठ्या वर्तुळाला छेदत असतात म्हणून पर्याय डी बरोबर आहे. पुढचा प्रश्न 19वा आणि पर्याय हे आहेत बघा तुमच्या समोर. तुमचा टाइम सुरू करूया.
नीट निरीक्षण करायचं आहे आणि उत्तर सोडवायची आहेत. यामध्ये गफलत होते बऱ्याच वेळेस, म्हणून स्पष्टीकरणासह आपण वाचायचं आहे. पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे. याचं स्पष्टीकरण बघूया. प्रत्येक आकृतीत क्रमवार अक्षरे घटवीत मांडलेली आहेत. आकृती डी वगळता प्रत्येक आकृतीत क्रमवार सुरुवातीचे अक्षर खाली डाव्या बाजूने आहे, म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. 20वा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बघा आणि तुमचा टाइम सुरू करूया. यामधील कोणती आकृती बरोबर असेल नीट काळजीपूर्वक आपण विचारपूर्वक सोडवायचं आहे निरीक्षण करून. पर्याय क्रमांक बी बरोबर आहे. ही आकृती का आहे तर स्पष्टीकरण बघूया. पर्याय बी, सी व डी मधील मोठे पंचकोन पर्याय ए सारख्या स्थितीत आणा. पर्याय ए सारख्या या स्थितीमध्ये हे सर्व कोन आणायचे आहेत. पायालगतचे चिन्ह पर्याय ए, सी व डी मध्ये समान स्थितीत आहेत. पर्याय बी मध्ये मात्र हे चिन्ह उलट स्थितीमध्ये आहेत, म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न 21वा. आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया. नीट निरीक्षण करायचं आहे आपण आणि उत्तर सोडवायचं आहे. तर सी हे पर्याय बरोबर आहे. ही आकृती स्पष्टीकरण काय बघा. सर्व आकृत्यांमधील वक्ररेषांची स्थिती, ही जी ह्या ज्या वक्ररेषांची स्थिती लक्षात घ्या व तुलना करा आणि म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. 22वा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत, पर्याय हे आहेत बघा आणि तुमचा टाइम सुरू करूया. हे सर्व अवयव आहेत बघा, वेगळं अवयव ओळखायचं आहे. तर पर्याय क्रमांक बी हे बरोबर आहे. हे पर्याय बरोबर आहे कारण बघा हात वगळता म्हणजे हे वगळता सर्व अवयव डोळे, कान व ओठ चेहऱ्यावर असतात, म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. 23वा प्रश्न बघूया. आकृत्या आहेत तुमच्या समोर आणि पर्याय हे आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया. या चारही आकृत्यामधली वेगळी आकृती कोणती आहे, वेगळे पद तुम्हाला शोधायचं आहे. तर ए पर्याय बरोबर आहे कारण सर्व आकृत्या फिरवून एकाच स्थितीत आणून तुलना करा, म्हणून उत्तर ए हे बरोबर आहे. सर्व आकृत्या एका स्थितीमध्ये आणायच्या आणि फिरवून बघायचं आहे. प्रश्न 24वा बघा. आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया. नीट निरीक्षण करायचं आहे काळजीपूर्वक, तरच सोडवायचं आहे, अंदाजी सोडवू नका. आणि बी हे पर्याय अगदी बरोबर आहे कारण बघूया आपण. आकृती बी वगळता, ही आकृती वगळता प्रत्येक आकृतीत बाणाची टोके, ही जी बाणाची टोकं आहेत चौरसाच्या विरुद्ध दिशेत आहेत आणि म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे, विरुद्ध दिशेला नाहीये. प्रश्न 25वा बघूया. आकृती तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया.
अक्षरमाला याच्यामध्ये नीट समजून घ्यायचं आहे आणि उत्तर सोडवायचं आहे. पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे. आकृती सी वगळता, म्हणजे हे सी वगळता प्रत्येक आकृतीत टी, हे आय आणि सी ही तीन वर्णाक्षरे आहेत. आकृतीत सी मध्ये याऐवजी सी हे वर्णाक्षर आहे म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे, कारण या आकृतीमध्ये हे आय अक्षर नाही म्हणून सी हे पर्याय बरोबर आहे. 26वा प्रश्न तुमच्या समोर आकृती आहेत, नीट काळजीपूर्वक सोडवा. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. सी हे पर्याय बरोबर आहे, यामधलं हे पर्याय बरोबर आहे. का बरोबर आहे जरा निरीक्षण करा आपण. आकृती सी मध्ये डोळ्यांची रचना वेगळी आहे म्हणून उत्तर सी बरोबर आहे. बघा या तिन्ही आकृतीमध्ये हे डोळ्यांची जी टिंब आहेत वर आहेत आणि यांचे खाली आहेत, हा फरक आहे. आपण नीट काळजीपूर्वक सोडायचा आहे. प्रश्न 27वा आकृती तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया. यामधलं कोणतं पद वेगळं आहे हे तुम्हाला शोधायचं आहे. तर सी हे बरोबर आहे, सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. का बरोबर आहे नीट निरीक्षण करा आपण. बघा आकृती सी वगळता प्रत्येक आकृतीत डावीकडील बाजूस असलेल्या चिन्हांची संख्या व वरील बाजूस असलेल्या चिन्हांची संख्या समान आहे, म्हणजे ही संख्या आणि ही संख्या समान आहे आणि म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. यामध्ये समान नाही, इथं 4 आहेत आणि इथं 3 आहेत म्हणून. पुढचा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बघा आणि तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पद यामधलं वेगळं आहे आकृती, जरा नीट निरीक्षण करायचं आहे आणि सोडवायचं आहे. तर डी हे पर्याय बरोबर आहे. का बरोबर आहे बघा, जरा नीट निरीक्षण केलं तर आपल्याला समजेल. पर्याय ए, बी व सी मध्ये दोन रेषा एकमेकींना स्पर्श करीत नाही या तिन्ही आकृत्यामध्ये, आणि पर्याय डी मध्ये दोन रेषा एकमेकींना स्पर्श करतात, बघा या ठिकाणी स्पर्श करतात आणि म्हणून डी हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न 29वा पर्याय हे आहेत बघा आणि पर्याय हे तुमच्या समोर आणि टाइम सुरू करूया. नीट निरीक्षण करा या आकृतींचं आणि वेगळे पद तुम्हाला शोधायचं आहे. तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे. बघा नीट निरीक्षण करा. का आहे, सर्व आकृत्या फिरून बाणाचे टोक हे वर येईल प्रमाणे उभ्या स्थितीत आणा. हे जे टोक आहे वर येईल असं आणा आणि आकृती डी वगळता, ही डी वगळता प्रत्येक आकृतीत तळाला डावीकडे असलेली लहान रेषा म्हणजे ही लहान रेषा वरच्या दिशेत व उजवीकडे असलेली लहान रेषा हे खालच्या दिशेत आहे म्हणून उत्तर डी हे पर्याय बरोबर आहे. हे सर्व आकृत्या फसवेगिरीच्या असतात म्हणून आपण नीट काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे. शेवटचा प्रश्न बघूया या व्हिडिओमधला. पर्याय हे आहेत बघा.
आणि तुमचा टाइम सुरू करूया. सर्व मानसिक क्षमतेचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती उपलब्ध असतील, म्हणून सबस्क्राईब करून ठेवा. नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप मिळेल. पर्याय डी हे बरोबर आहे यामधलं. हे पर्याय का बरोबर आहे स्पष्टीकरण बघूया. उदबत्ती व इतर तीन वस्तूमध्ये जळण्यासाठी वात असते म्हणून उत्तर डी आहे. या तिन्ही वस्तूमध्ये वात असते आणि या अगरबत्तीला वात नसते म्हणून पर्याय डी हे बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारचे सर्व मानसिक क्षमतेचे आणि Nayoday आणि शिष्यवृत्तीचे सर्व व्हिडिओज आणि सर्व प्रश्न तुम्हाला स्पष्टीकरणासह दिलेले आहेत आणि म्हणून न्यू एज्युकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.